तेव्हापासून झाला नाहीये बंधू भगिनीनो मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही माननीय पंतप्रधान मोदी दिली सूर्यघर योजना दिलीय प्रधानमंत्री चाळीस हजार सूर्यघर लावत आहे तुम्ही चौघाई नगरसेवकांनी या भागाचा दौरा करून शंभर युनिट चा कमी बीज वापरणारे ग्राहक या ठिकाणी बसलेले सत्तर टक्के लोक बसले आहेत जे शंभर युनिटच्या कमी बीज वापरतात त्या सर्व घरावर चाळीस हजाराचं सूर्यगार प्रधानमंत्री सूर्यघर प्रधानमंत्री सूर्यघरात लावून देणार आहे आणि सूर्यघर लावल्यानंतर पुढचे पंधरा वर्ष तुमच्या घरी विजेचं बिल येणार नाही पुढचे पंधरा वर्ष तुमच्या घरी विजेचं बिल येणार नाही असं सूर्यघर लावण्याची निवडणूक आहे पंधरा तारखेची निवडणूक प्रधानमंत्री सूर्यग्रह येऊ नची पंधरा तारखेची निवडणूक में है सीसीटीव्ही सर्व्हिलची आहे पंधरा तारखेची निवडणूक या शहराच्या रक्षा करण्याची आहे पंधरा तारखेची स्वामी देण्याची आहे विकासाची गाडीची ताकाची आहे चार ताकाची आहे एक ताक पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान आहे दुसरा चाक देवेंद्र फडणवीसच्या ठिकाणी गडकरीच्या आहे चौथा चाक चंद्रशेखर पंच्याऐंशी कोटी रुपयाचा आहे तुमची वाट पाहता पंधरा तारखेला या विकासाच्या गाडीच्या ड्रायव्हर महापौर कोण या विकासाच्या गाडीच्या ड्रायव्हर महापौर कोण राहणार विकासाचा गाडीचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर राहणार आहे तुम्ही आशीर्वाद द्या नाही फक्त ना काळजी करू नका माझं एक काम करावं का मी एवढं कामं करून देणार आहे तुम्ही माझे एक काम ऐकाल का खरं सांगा ऐकाल का इकडे काही लाडक्या मोदी बोलत नाही तीर संक्र दे उद्या गोड़, गोड़ तो बोला तुम्हें मजे एक का, वो पंद्रह तारखे लोकर लौकर जोपूटा उठाल का लोकर, पंद्रह तारखेला लौकर जोपू उठा तुम्हार परिवार के दा परिवार की तैयार करा क्या मोबाइल नंबर मे कांटेक्ट करा वीस पैसाचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या अमरावतीला सुरक्षित करणार आहे आपल्या अमरावतीला सुरक्षित करणार आहे किती घर म्हटलं मी किती घर म्हटलं घर आणि आजूबाजूचे कराल काय यादी तयार कराल का तुम्ही काय करता भाऊ पत्रकार बद्दल तुमचे मतदार तुम्ही यादी तयार करून बिलकुल तुम्ही काय करणार भाऊ किती झालं कुठे घेऊन जाल कुठे घेऊन जाल उरण का नागपूरला पंधरा तारखेनंतर नागपूरला येण्याचं निमंत्रण म्हणून आलो आहे पंधरा तारखेनंतर चौघे लोक विसरू नका या चौघे लोकांना विनंती आहे आमच्या लाडक्या बहिणीसाठी दहा बस करा आणि आई महालक्ष्मी जगदंबेच्या कोराडी महालक्ष्मीच्या दर्शनाला यायचं कुठं बोला तिथे भगवान प्रभू रामचंद्राच्या जन्मापासून राज्य पर्यंत देशातलं सर्वात सुंदर सांस्कृतिक केंद्र तयार झालं आहे अठराशे सत्तावनच्या लढाई पासून कालपर्यंत आवती दिली ते भारत माता भवन तयार झाला आहे पोरगा गेला तर वीस मार्च घेऊन येईल एवढं सुंदर भारत माता भवन तयार केला आहे दर्शन करून प्रसादाची व्यवस्था मी करणार आहे कारण माझ्या बाजूला आई महालक्ष्मी जगदंबाच्या मंदिरासोबत अंबादेवीच्या मंदिराचा विकास आपण करणार का काय ना बघा पंधरा तारखेला काय करणार आहे पंधरा तारखेला दहा परिवार घेऊन जा आणि तुम्हाला मशीरवर चार परिवार दिसेल इकडं तिकडं पाहू नका कोणी तुम्हाला तो बोलता पाला नाही चक्कर में जाऊ मत ते कमल आहे दुसरा कुठे नाही आहे चिंता मत करू इतर उदर मत देवढ्या जोरानी कमलाची बटन दाबा एवढ्या जोरानी कमलाची बटन दाबा माझ्या बहिणीनो भावांनो दहा परिवार घेऊन जा आणि एवढा जोरावर पटवून दाबा फक्त पटवून तोडू नका जर तुषार वाढते म्हणे कशाने बावड पुढे आले मला एक घंटा लेट झाला पटवून तोडली एवढ्या जोराने पटवून दाबा की सोळा तारखेला एवढे कमळ एवढे कमळ एवढे कमळ एवढे कमळ एवढे कमळ निघाले पाहिजे आमच्या देशमुखला आमच्या बाळाने तुम्ही जे मताचं कर्ज द्याल पुढचे पाच वर्ष इमानदार कर्ज घेऊन पाच वर्ष मताची अपेक्षा पूर्ण करू इमानदारपेक्षादार तुमची सेवा करू मताचं कर्ज द्या मताचं दान म्हणून पडून जाणारे खूप लोक आहेत पण आम्ही मताचं कर्ज मागायला आणि तुषारच्या चेतनच्या आमच्या देशमुखताईच्या त्याच्या बालांताच्या मताच्या कर्जाचे जमानदार नितीन गडकरी आहे चंद्रशेखर बावनकुळे आहे देवेंद्र फडणवीस आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजी आहे विकसित भारत विकसित अमरावती करणार काळजी करू नका दीपावली लक्ष्मीपूजन केला असं ना दीपावली लक्ष्मीपूजन केलं का ताई बरोबर श्रद्धापूर्वक केला असेल परिवार परिवारासोबत तर तुम्हाला आई महालक्ष्मी कशावर होती आई महालक्ष्मी कशावर होती दावा। दावा। आई महालक्ष्मी कशा होती मग तुमच्या घरच्या विकासाची लक्ष्मी तुमची महालक्ष्मी लक्ष्मी कमलावर होते तर अमरावतीच्या विकासाची लक्ष्मी लताताईच्या तुषारच्या कमलावर येणार आहे तुषारच्या कमळावर येणार कोण कोण दहा घर घेऊन जाते दहा परिवार कोण कोण घेऊन जात त्याला हातमार करा काही तुम्ही काही झगलाय काही वाद आहे का मग तुम्ही दहा घर घेऊन जाणार नाही जाणार तुमच्या मागच्या तुम्ही घेऊन जावा तुमच्या मागच्या काही तुमचा हात खाली आहे ना म्हणून बघता कोण कोण दहा घर घेऊन जाणार तर भाऊ तुम्ही त्या पत्रकार भाऊ तुम्ही घेऊन जाणार दहा घर पण घेऊन जाणार हात वर करा घेऊन जाणार संकल्प करूया विजयाचा संकल्प राहतो भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय श्रीराम हर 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 सर्वांचे खूप खूप धन्यवाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपटाचे दोन पदाधिकारी आपले इथे आज देवेंद्रजी आणि मोदीजींची कडून प्रेरणा घेऊन भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात आहे उज्ज्वलजी देशमुख व अतुलजी थोटांगे यांचा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतो आहे सन्मान्य बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोघांचाही आपल्या पक्षात प्रवेश करून घ्यावा बोल भारत माता की जय श्रीरा भागात कमरत लड़